नवरात्रीचा पारंपरिक आहार हा आपल्या पचन अग्नीला शमवतो. शिंगाड्याच्या पिठाची पोळी, वरीचे तांदूळ, वरीच्या तांदळापासून बनवलेले घावन, साबुदाण्याचे पदार्थ, शिंगाड्याचे पीठ, राजगिरा, सुरण, अरबी, उकडलेले रताळे इत्यादी. साजूक तूप, दूध आणि ताक हे आपल्या शरीराला शीतलता देऊ करतात. तसेच दुधी भोपळा आणि लाल भोपळा हा दह्यात कालवून खावा. भरपूर द्रव्य पदार्थ, शहाळे, रस, भाज्यांचे सूप इत्यादी हे ऊर्जा तर प्रदान करतातच, शिवाय शरीराचे निर्जलीकरण होऊ देत नाही आणि उपवासादरम्यान शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकण्यास मदत करतात. पपई, नाशपती आणि सफरचंद यांपासून बनवलेले फळांचे सॅलड. जेव्हा पारंपरिक नवरात्रीचा आहार घेतला जातो तेव्हा स्वयंपाकात नेहमीच साधारण मीठ वापरण्याऐवजी सेंधेलोण मीठ वापरावे. भाजणे, उकडणे, वाफवणे आणि विस्तावावर शेकणे यासारख्या आरोग्यकारक शिजवण्याच्या पद्धतींचा वापर करा. काटेकोरपणे शाकाहारी राहा. पहिले काही दिवस धान्य टाळा. तळलेले आणि जड अन्न संपूर्णपणे वर्ज्य करा. कांदा आणि लसूण टाळा. अतिप्रमाणात अन्न ग्रहण करणे टाळावे. जे उपवास करू शकत नाही त्यांनी मांसाहार, मदिरा, कांदा, लसूण आणि मसाले यांच्यापासून दूर राहावे आणि स्वयंपाकात मीठ साधारण मीठ वापरण्याऐवजी सेंधेलोण वापरावे. नवरात्रीमध्ये उपवास सोडताना जेव्हा तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री उपवास सोडता तेव्हा हलका आहार घ्यावा, ज्याने तुमच्या शरीरावर ताण पडणार नाही. रात्रीच्या वेळी जड आणि तळलेले जेवण जेवल्याने प्रणालीला ते पचण्यास अवघड तर होतेच, शिवाय जी विषारी द्रव्य बाहेर टाकण्याची प्रक्रिया आहे ती उपवासाचे जे सकारात्मक फायदे आहेत त्याकरिता अपथ्यकारक ठरते. सहज पचतील असे अन्नपदार्थ थोड्या प्रमाणात खावेत. उपवासामध्ये योग आणि ध्यान, शरीर ताणणे, शरीरास पीळ देणे आणि वाकणे यासारखी सोपी योगासने केल्याने उपवास करण्याच्या मदतीने प्रक्रियेत मदत होते. त्यामुळे विषारी द्रव्ये बाहेर टाकले जाते जलद गतीने होते आणि तुम्हाला उत्साह आणि ऊर्जेचा संचार जाणवतो.